महान अकोला व murtijapur शहरासह चौसष्ट खेडी ग्रामीण पाणीपुरवठा योजनेअंतर्गत गावांची तहान भागवणारे येथील काटेपूर्णा धरणाचा जलसाठा एक ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजता ऐंशी टक्क्यांवर पोहोचल्याने धरणाचे चार वक्रद्वार तीस सेंटीमीटरने उघडण्यात आले आहे. धरणक्षेत्रात समाधानकारक पाऊस पडल्याने धरणातील पाण्याचा साठा वाढला आहे. अकोला शहराला पाणीपुरवठा करणारे महान काटेपूर्णा धरणातून नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात येत असल्याची माहिती कार्यकारी अभियंता अमोल वसुलकर यांनी दिली. धरणातील जलसंचयाच्या परिचलन आराखड्यानुसार पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय घेण्यात आला. पावसाळ्याच्या चार महिन्यात पाटबंधारे विभागाच्या नियमानुसार जलाशय परिचालन आराखडा तयार केलेला असतो. जलाशय परिचालन आराखड्यानुसार धरणात आरक्षित जलसाठा ठेवून त्यावरील अतिरिक्त पाण्याचा नदीपात्रात विसर्ग केला जातो. चालू पंधरवड्याच्या जलाशय परिचालन आराखड्यानुसार नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यासाठी आवश्यक जलसंचय काटेपूर्णा प्रकल्पात झाल्यामुळे गुरुवारी रात्री पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात किंवा मालेगाव, काटाकुंडाळा, जवळका, अमनवाडी, मुसळवाडी, धानोरा, फेटरा या भागात जोरदार पाऊस झाल्याने धरणाची पातळी वाढली आहे. वाढत्या जलसाठ्याकडे उपकार्यकारी अभियंता विशाल कुलकर्णी, शाखा अभियंता ऋषिकेश इंगोले, कर्मचारी मनोज पाठक, नाना शिराळे, सुखदेव आगे, अमोल पालखडे, प्रतीक खरात हे धरणावर तळ ठोकून नियोजन करीत आहेत.